नमस्कार, प्राध्यापक बीज मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. अमरावतीत प्रचंड मोठा गोंधळ झाला. अमरावतीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत नवनीत राणा यांच्या सभेसाठी म्हणून उद्या चोवीस तारखेला अमित शहा केंद्रीय गृहमंत्री अमरावतीमध्ये येत आहेत. अर्थात ज्या सभेमध्ये ज्या जागेवरती सभा होणार आहे ती जागा ऑलरेडी प्रहार जनशक्तीच्या बच्चू भाऊंच्या संघटनेनं आरक्षित केलेली आहे. त्यासाठी जे योग्य ते पैसे घेऊन त्यांच्याकडं आरक्षणची स्लिप सुद्धा उपलब्ध आहे. असं असताना पोलीस विभागानं परस्पर बच्चू भाऊंना न सांगता हे मैदान स्वतःच्या ताब्यात घेतलं आणि त्या ठिकाणी मंडप उभारण्याचं काम चालूही देखील केलं. हे ज्यावेळेला बच्चू भाऊंना समजलं त्यावेळेला बच्चू भाऊ तात्काळ आपली फलटण घेऊन किंवा प्रचाराचे बरोबरची माणसं घेऊन त्या मैदानात घुसले आणि ते काय म्हणतात बघा,
बलात्कार होते तर चार दिवसांना जाता, गृहमंत्री येतात, आमची परवानगी असताना नाकारता. बढिया, बहुत बढिया, ऐसी गुलामी में रहो. कायदा तुमच्याला काही महत्वाचा नाही राहिला आता. तुम्ही कायदा बोलायचंच नाही साहेब. हा हा, तुम्हाला शोभत नाही ते तोंडातून तुमच्या.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही.
हो, आम्ही अधिकार सर
आम्हाला कायदा शिकू नका.
साहेब, आम्ही आपल्याला आम्ही कायदा
कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
सर सर आपण आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला समजावून सांगतो, आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो साहेब आपल्याला.
तुम्ही काय शांत व्हायचं? डुंगर लाता तुम्ही कायदा तोडत आहे पायदळ पायदळी.
सर सर आपण शांत व्हा, सर आपण शांत व्हा, सर आपण शांत व्हा,
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून?
सर आपण शांत व्हा सर.
अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत, आपण यापूर्वी आंदोलन आपली मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
बारे तट्टू आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका, मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती कायदा कायदा काय कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण साहेब, पाणी नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
नाही, पाणी नाही नाही, तुम्ही तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ, कोणाचाही दंड नाही साहेब.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे? कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
साहेब नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
भाऊ एका
सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
भाऊ चोवीस तासाच्या आतमध्ये माननीय भाऊ भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या, चोवीस तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी अशी निर्माण करता येत नाही सर.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना, मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा?
सभा हा इश्यू नाही भाऊ, भाऊ सभा हा इश्यू नाही, मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर, अठरा तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे भाऊ.
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे.
त्यांनी म्हटलंय तुम्ही <clears throat> कायदा तोडत आहात, तुम्ही स्वतः आचारसंहितेचा भंग करत आहात, <clears throat> हे तुम्हाला अमित शहा सांगतायत का, भारतीय जनता पार्टी सांगते का? आम्ही हे मैदान आरक्षित केलेले असताना तुम्ही उद्यासाठी हे अशा पद्धतीने कसं काम करू शकता? आणि आजपासूनच अशा पद्धतीचं मैदान तुम्ही ताब्यात घेतलेलं आहे, हे सगळं गैर आहे. आणि याच्या विरोधात मी उद्या सकाळी एक लाख कार्यकर्ते घेऊन या ठिकाणी उपोषणा बसणार, तुमची सभा मी होऊ देणार नाही. अशा पद्धतीचं बोलणं त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर बच्चू भाऊंचं झालं. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीची दादागिरी संपूर्ण देशभर चालूच आहे. आजच दुपारी एक अतिशय म्हणजे विघातक पद्धत महाराष्ट्र निवडणूक आयोगानं केलेली लक्षात आली. बारामतीला निवडणूक आयोगानं अशा पद्धतीचा एक फतवा म्हणू आपण त्याला, किंवा अशा पद्धतीचा एक आदेश असा दिला की जे तिकीट वाटप होतं त्या तिकीट वाटपामध्ये तुतारी हे चिन्ह दिलं. वस्तुतः तुतारी हे चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळालं आहे आणि असा असताना ज्याचा मराठीत अर्थ तुतारी असा जो निवडणूक आयोगानं काढलाय ती ट्रम्पेट म्हणजे तुतारी हे दुसऱ्या एका उमेदवाराला दिलं. असं कसं करता येईल? एकच चिन्ह ज्याचं नाव सेम आहे हे दोन दोन उमेदवाराला कसं देता येईल? पण त्याकडं ते सोयीस्करपणे हे दुर्लक्ष करतायत, म्हणजे किंवा तक्रारी केली तरी लक्ष घालत नाहीत. याचा अर्थ असा आहे की निवडणूक आयोग हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या सल्ल्यानं किंवा त्यांना सहकार्य होईल अशा पद्धतीनं काम करतो असा सगळ्यांचा आरोप आहे. मित्रांनो, आज इथं नवनीत राणांचा <clears throat> राणांच्यासाठी उद्या ही सभा होणार आहे, अमित शहा साहेब येणार आहेत. पण सुरुवातीला ही हे जे सायन्स कोर मैदान अमरावतीचं आहे हे मैदान बच्चू भाऊंच्या प्रहार जनशक्ती संघटनेनं आरक्षित केलेलं आहे. त्यासाठीचे योग्य ते पैसे सुद्धा भरले, त्यांच्याकडे स्लिप्स आहेत. आणि असं असताना पोलिसांनी दादागिरी करून हे मैदान आपल्या ताब्यात घ्यायचं आणि त्या ठिकाणी परस्पर मंडप उभारण्याचं काम सुरू केलं. ही दादागिरी नाही का? आणि हे कुणाच्या इन्स्टन्सवरनं कुणाच्या सांगण्यावरनं करत होत आहे हे बच्चूभाऊंनी स्पष्टपणे सांगितलं की हे तुम्ही तुम्हा अमित शहा साहेब तुम्हाला सांगतात का, किंवा अमित शहाला तुम्ही बदनाम करतात, भारतीय जनता पार्टीला तुम्ही बदनाम करतात, अशा पद्धतीचे आरोप देखील पोलीस डिपार्टमेंटवरती <clears throat> आमदार बच्चू भाऊंनी केले. मुळात बच्चू भाऊ हे अग्रेसिव्ह आणि अत्यंत आक्रमक आमदार आहेत. त्यांचा आक्रमकपणा आपल्या खोटी जर गोष्ट असेल तर तात्काळ मागे नाही, पण आपलं बरोबर असताना जर समोरचा अधिकारी आपल्या विरोधात काही बोलत असेल तर ते त्याची गय करत नाहीत, असा त्यांचा खाक्याच आहे.
त्यामुळं त्यांनी आज पोलीस विभागानं अगदी धारेवर धरलं आणि या ठिकाणी जर तुम्ही हे जर मैदान दादागिरीनं ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला तर उद्या एक लाख प्रहार जनशक्तीचे कार्यकर्ते मी या ठिकाणी आणणार आणि त्यांच्यावरती ब- आंदोलन करणार असं स्पष्टपणे त्यांनी जाहीर केलं. आता पे-, पोलिसांच्या समोर पेच आहे. ज्या वेळेला इथं आणखी एक महत्त्वाची घटना घडली, पोलिसांच्या समोर ही सगळी बोलाचाली चालत असताना एक पत्रकार मध्ये मध्ये सारखं बच्चू भाऊंना विचारत होता. ते प्रचंड एकदम चिडले आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या समोरच फटाफट त्या दोन, अ, पत्रकारांना त्यांनी कानशिलात लगावली. म्हणजे बच्चू भाऊंचा पारा किती चढलेला होता बघा. बच्चू भाऊ आपल्यावरती होणारा अन्याय सहन करू शकत नाहीत आणि ते सांगतात अन्याय तुम्हीही सहन करू नका. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सर्वांना समान संधी आहे, समता आहे, बंधुता आहे. त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीनं जर का पोलीस, पोलीस यंत्रणा किंवा कोणत्याही प्रशासन यंत्रणेला जर स-, स-, म्हणजे भीत असाल किंवा तुम्ही तुमचं बरोबर असताना प्रशासनाच्या आहारी जात गेलात तर ती लोकशाही राहणार नाही. दरम्यान आणखी एक तिसरी महत्त्वाची घटना या ठिकाणी घडली ती अशी की पोलीस डिपार्टमेंटनं जो दादागिरीनं मंडप उभारायचं काम सुरू केलेलं होतं तो मंडप अचानकपणे अवकाळी पाऊस सुरू झाला आणि अवकाळी पावसामध्ये तो भुईसपाट झाला. एका पत्रकारानं बच्चू भाऊने याच्यावरती ब-, प्रतिक्रिया विचारली. ते म्हटले, ते म्हणाले की बजरंग बलीनं लात मारली आणि मांडव, बेकायदेशीर मांडव हा तोडून टाकला. थोडक्यात काय, <clears throat> Bharatiya Janata party हा आपल्या विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी आणि आपल्याला चारशे पारचा जो नारा आहे हा नारा यशस्वी करण्यासाठी कोणत्याही स्तराला जातोय अशा पद्धतीचं वर्तन सगळी माणसं म्हणतायत. मित्रांनो, उद्या चोवीस तारीख आहे, सव्वीस तारखेला मतदान आहे. उद्या दोघांच्याही सभा होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यानंतर सभा घेता येणार नाही. एक तर प्रहार जनशक्तीला सुद्धा आपली ताकद दाखवायची होती, दुसऱ्या याच ठिकाणी <clears throat> police विभागानं प्रशासना, पोलीस प्रशासनानं अमित शहाची पण सभा नवनीत राणा यांच्यासाठी घेतलेली होती. तर या आता उद्या अमरावतीत काय होतंय ह्या सगळ्याकडं अमरावती जिल्ह्याचंच नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष झालंय. कशा पद्धतीनं पोलीस यंत्रणा हे अमित शहा साहेबांना मैदान देतात की, की आरक्षित केलेल्या लोकशाही पद्धतीनं आरक्षित केलेल्या स्वतःकडं त्याची पावती असणाऱ्या न <clears throat> Bachchu भाऊंना हे म्हणजे मैदान देतात आणि त्या ठिकाणी बच्चू भाऊंची सभा होते की नवनीत राणांची सभा होते हे बघणं उद्या निश्चितपणे हे उत्सुकतावर्धक असेल आणि लोकशाहीसाठी आवश्यक सुद्धा असेल. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.